हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आता अ, खऱ्या अर्थाने माझा आजचा दिवस लेट जरा सुरू झाला आहे, पण अ, माझ्यासाठी खूप एक्सायटेड आहे, कारण मी नवीन अ, माझं काम सुरू करते आहे. ते म्हणजे न्यू मॅक्रो सिरीज आहे जी झी फाईव्हला रिलीज होणार आहे आणि अ, त्याचं शूट आता माझं स्टार्ट होणार आहे. सो त्या शूटची जी माझी कॉस्ट्युम ट्रायल आहे ती मी करायला चालली आहे. आणि अ, जास्त एक्साइटमेंट ह्या कारणासाठी आहे की ती जी माझी कॉस्ट्युम ट्रायल आहे ती माझी माझा जो जुना सेट, म्हणजे जी आधीची माझी सिरियल होती रमा राघव, त्या सेटवरती माझी ती कॉस्ट्युम ट्रायल असणार आहे. त्यामुळे मी जास्त एक्सायटेड आहे. सो हा आमचा एंट्रन्स.
जैसे आदमी ज्यादा वैसे आज मच्छर ज्यादा हो गया.
सो इथे टी एम जी जी, हा दिनेश व्यक्ती.
टाक ना.
तुला माझी गाडी ग्रीनची व्हाईट झालेली हे कळलं का?
अरे नाही, मला वाटलं की तिथं कोण आलंय. गाडी आता लावून गेली, तिथं लावले ना गाडी.
पंच हा, पण माझी ग्रीन आहे. हा.
चेंज केली असेल तर.
काच फोडली तेव्हा नाही केलं. हा हा तर अ, मी सांगत होते की ही तुझेच मी गीत गात आहे ह्या सिरियलची स्पॉट रूम होती आणि ही जी रूम आहे इथे अ, आमच्या रमा राघवचा चहा वगैरे सगळं बनवला त्याचं स्पॉट रूम होती. आणि अ, इथे हे सगळे टी एम जी जीचं सेट होतं. इथून आतमध्ये आमचे सेट. बरं, ही आहे ती कॉस्ट्युमची रूम आहे.
कारण की उद्या आपण स्टार्ट करतोय.
या आहेत अरुणाताई, ज्या माझा पिच्छा अजिबात सोडत नाही, ज्या रमा राघवला सुद्धा होत्या, अशोक मामाच्या सिरियलला पण होत्या आणि आता सुद्धा त्या इथे आहेत.
आता पण आहे.
बहुतेक त्यांना अं, काय म्हणतात, माझे हेअर्स करायला खूप आवडतात, बाकी त्या दुसऱ्या कोणाचेच हेअर्स करत नाही.
सो हाय, मी आलेली आहे आमच्या सेटवरती. मी माझा मेकअपही रेडी झालेला आहे आणि आता कॉस्ट्युम्स यायचे आहेत म्हणून मी वाट बघत बसलेली आहे माझ्या कॉस्ट्युम्सची. सो एक मिनिट हा. हे आठवतंय का सगळ्यांना? हे बघा, हा तो लुक आहे आणि ही माझी ती मेकअप रूम आहे रमा राघवची, ज्या रूममध्ये मी मेकअप करायचे, म्हणजे पूजा मेकअप करायची. आणि हा आमचा पुरोहितांचा वाडा. ये आजी, ऐश्वर्या, निखिल, गजानन गुरुजी, प्राजक्ताताई, हर्षिणी, सगळ्यांना खूप मिस करतेय. काय कुठे होतास तू गायब? मी आल्या आल्या शोधत होते तुला. मस्त, एकदम छान. येस. बरं, हा आता जो गेला, सॉरी मी ओळख करून द्यायची विसरले, तो राहुल, जो हा जो सगळा सेट आहे त्याची सगळ्याचं देखरेख तो करतो.
काय तुझं नाव?
सावी प्रियेश केळकर.
सो आजच आमची भेट झाली आहे ना?
हो.
आम्ही एकत्र मेकअप रूम शेअर करतोय आणि आता जे काही आमचं पाच दिवस शूट असणार आहे त्या त्याच्यामध्ये आम्ही दोघी, I think आम्ही आम्ही दोघी शेअर करू रूम, है ना?
शेअर
कसं वाटतंय तुला? आज आपण पहिल्यांदा भेटलोय तर.
मस्त. मस्त.
तू तर मला अजिबात ओळखत नाही, मी तुला ओळखत नाही, मग तुला कसं वाटतंय?
नाही. मस्त.
भीती वाटते थोडंसं शूटिंगची?
ना.
अरे यार, मला शिकायला पाहिजे यांच्याकडून, मला खूप टेन्शन आलंय. पण हिची स्माईल खूप गोड आहे, है ना? जर तुम्हाला हिची स्माईल आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, हो ना? सो आता आम्ही पाच दिवस जे काही मज्जा मस्ती करू ती आम्ही तुम्हाला दाखवू. आम्ही काहीतरी गेम वगैरे पण काहीतरी खेळू मस्तपैकी. हम्म?
हं.
हा इतका आमचा सुंदर सेट आहे. या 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 या, मस्त. फायनली मी मेकअप रूममध्ये आलेली आहे आणि खरंच खूप भारी वाटतंय रमा राघवच्या. खरं तर ही जी रूम आहे त्या रूममध्ये मी I think Rama राघवच्या सिरियलचा जो शेवटचा एपिसोड आम्ही शूट करत होतो त्या शूटच्या दिवशी मला ही मेकअप रूम दिली होती. आणि आज माझी जी लुक टेस्ट आम्ही करतो आहे, म्हणजे कॉस्ट्युम ट्रायल करतो आहे, तर ती ह्याच रूममध्ये बसून मेकअप करायला मिळाला आहे. त्यामुळे खूप छान वाटतंय मला. त्या सगळ्या आठवणी परत जाग्या झाल्यात माझ्या. आणि इथे जे तुम्हाला दिसतंय तर ही जी होती ही रमा राघवमध्ये जे जेंट्स आमचे असायचे, म्हणजे गजानन गुरुजी, निखिल हे त्या रूममध्ये असायचे. आणि त्याच्या बाजूची जी रूम आहे तिथे माझ्या सासूबाई आणि हर्षिणी म्हणजे बहीण असे हे सगळेजण तिथे असायचे. सो म्हणजे इथे आल्यानंतर काय म्हणता येईल, खूप सगळी चांगली लोकं आहेत, म्हणजे सुवर्णाताई आहे, बाकी सगळेजण आहेत. त्यामुळे एक आपल्या घरी आपण आलोय आणि एक कम्फर्ट झोनमध्ये आलोय तसं एक छान फिलिंग आहे इथे आल्यानंतर. आणि ह्याच म्हणजे आमचा जो रमा राघवचं जे घर आहे, पुरोहित कुटुंबाचं जे घर आहे त्याच्याच बाजूला आमचाच एक सेट आहे जो तुझेच मी गीत गात आहे, जी ह्याच प्रोडक्शन हाऊसची आमची सिरियल होती, त्याचाही सेट आहे, तोही मी तुम्हाला लवकरच दाखवेन. सो आता माझा मेकअप रेडी झालेला आहे. हेअर्स अजून ठरले नाही आहेत, मे बी ते पूर्णपणे बांधलेले असतील. आणि माझे कॉस्ट्युम्स अजून येत आहेत, सो ते फिटिंग वगैरे ते होईल आणि जसा मग लुक ठरेल तसा मी ते तुम्हाला माझा लुक दाखवेन कसा आहे तो.
आपलं नाव सांगा, आपली ओळख सांगा, मी तुला ओळखत नाही.
I am Kalpesh Patil. I am Kalpesh Patil from Badlapur.
हां
आज मी पूजासोबत, पूजा नाही सॉरी, इथं माझ्या सिरियलच्या कॅरेक्टरचं नाव पूजा होतं, खरं नाव Shweta Ambikar आहे.
हां हम्म.
तिच्या ब्लॉगमध्ये मी काय करतो मला माहीत नाही, पण ती माझ्यासोबत काम करते हे तिचं नशीब आहे.
हम्म.
त्यामुळे ती मला खूप अगं thank you नको म्हणू, हे राहू दे, it's okay.
किती नालायक असेल तू कल्प्या. सो हा आहे the greatest director Kalpesh.
हिची हाईट छोटी म्हणून मी ब्लॉगच्या एवढा जातोय म्हणून. हा ओके.
अरे आहेस बारीक तर मान्य करावं माणसाने की तू बारीक आहे.
मी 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 बारीक आहे पण हायटेड आहे ना.
बरं, हा कल्पेश आहे जो माझी पाठ अजिबात सोडत नाही.
हाय.
अं, फार आमचं पटत नाही, फार काही बरे एकमेकांशी अजिबात बोलत नाही.
हो, हिच्या पाठीला चिपकूनच असतो मी कधी पण, म्हणून हिची पाठ मी कधी सोडत नाही.
<laughs> सो हा रमा राघवला डिरेक्शन डिपार्टमेंटमध्ये होता, असोसिएट चीफ एडी, सगळं एका हाती सांभाळणारा असा कर्तृत्ववान, हा कर्तृत्ववान माणूस हा होता.
हम्म. हो, वन मॅन शो.
सो आणि आता ही जी काही मी मायक्रो सिरीज करते त्याच्यामध्ये सुद्धा हा आलेला आहे.
नाही पण हे एक चांगली आहे, मी पण पहिल्यांदाच करतोय अशी सिरीज आणि ही पण मला इथे पहिल्यांदाच भेटले.
हा, आम्ही दोघं पहिल्यांदा भेटलो त्यावेळेस ई असं झालं होतं, ई हा ई असं होतं ते.
हा, ई झालो एकदम.
हा पण हा ब्लॉगसाठी नीट बोल.
नाही खूप म्हणजे मी पण पहिल्यांदा, मी पहिले म्हटलं की अरे मायक्रो सिरीज कोण ओळखीचं नाही काय कसं, नशीब पूजा भेटली आपलं, सॉरी परत मला कॅरेक्टर जाणार, श्वेता भेटली, मग मला थोडं रिलीफ वाटलं की वा आपली माणसं आहेत, करूयात, मजा येईल.
हम्म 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 ठीक आहे पण हा श्वेता भेटून हा हा. आणि जस्ट तो येण्याच्या आधी मला माहिती नव्हतं की तो आहे, पण मी जस्ट म्हणाले, म्हणजे माझी रूममेट आहे आत्ताची, ती मला म्हणाली की मी बदलापूरची आहे. तेव्हा म्हटलं यार कल्पेश हवा होता यार बदलापूरचा, आणि आला.
बघितलं,
मनातून हाक मारली रे मी तुला.
दिल से पुकारोगे तो मैं आ ही जाऊ.
हा म्हणून म्हणून सो असं आहे.
आता का आमचं तुम्ही जेव्हा शूट होईल कम्प्लीट तेव्हा आणखीन एक सेम ब्लॉग येईल, तेव्हा आम्ही म्हणू की हिच्याशी उगाच, ते तुम्हाला ब्लॉगमध्येच कळेल.
हम्म. नाही आता नाही आता पाच दिवस अ, तुम्हाला व्हरायटेड कॉस्ट्युम्स बघायला मिळणार आहे, कुर्ते.
आणि कुर्तेच छान.
आणि मी जी काय डायहार्ड फॅन आहे कल्पेशच्या कुर्त्यांची, ते कधीतरी दिलं तर नाही एक गिफ्ट त्यांनी मला.
हा देणार देणार, यावेळेस नक्की देणार, नक्की.
ठीक आहे पण आता काय, नक्की का खरं?
सेम सेम ए तुझा आणि तुझ्याकडे माझ्याकडे एक सेम आहे, तो हत्तीवाला, माझा शर्ट आणि तुझा ड्रेस आहे सेम.
हत्तीवाला, येल्लोवाला, येल्लोवाला, हा सेम घालून येऊ एक दिवशी, ठरवून ठरवून आम्ही घालून येऊ.
आमच्या ब्लॉगमध्ये बरेच कामं चालू आहेत, खूप लोक येत आहेत आता.
पण ठीक आहे, तो दाखवायचा असतो कल्पेशला मी किती कामं करतोय, पण तो खरंच करतो.
हा
आणि आता मला अभिनेत्री म्हणून एक आनंद ह्याचा आहे की क्यूज द्यायला कल्पेश असणार आहे, त्यामुळे अजून मजा येते मला त- तो जेव्हा क्यूज देतो तेव्हा.
हा
सो भेटूयात सलग पाच दिवस.
नक्की पुढच्या ब्लॉगमध्ये भेटा तुम्ही, तुम्हाला आता कळेल की आम्ही पाच दिवस आता हे छान असं बोलतोय, खरं कळेल आता, कळेल थोड्या वेळात.
येस. हम्म हम्म. अं, दाखवण्यासाठी खरी भांडण आमची थोड्या दिवसात कळतील तुम्हाला.
चल.
तर माझा हा जो मेकअप दिसतोय, जो मगाशी दाखवायचं राहिलं होतं, ह्या दादांनी केला आहे तुमचा. सो हे आमच्यासोबत रमा राघवला सुद्धा होते, त्यामुळे मी त्यांना तशीही आधीपासून ओळखते. <laughs> त्यामुळे त्यांनी याच्या आधी पण माझा मेकअप केलेलाच आहे, पण आता पुन्हा एकदा केलाय आणि छान वाटतंय.
राईट.
आपण आपला मेकअप करणं आणि मेकअप आर्टिस्टच्या हातून मेकअप करणं ह्यात चेहरा वेगवेगळा दिसतो की नाही दिसतो?
फरक, हो, फरक असतो.
जरीही किती ॲक्टरला येत असला मेकअप करता, तरीही त्यांच्या हाताची जी कला आहे ती चेहऱ्यावरती जेव्हा उतरते तेव्हा अजून आपल्या सौंदर्यामध्ये भर पडते खऱ्या अर्थाने. गंमत सांगायचे, मी इथे आले, मी इथे पोचले आणि त्यानंतर आमचं ते कॉस्ट्युमचे जरा गडबड चालली होती, त्यामुळे मेकअप वगैरे करून मी रेडी होऊन बसले. डिरेक्शन आणि ह्या ह्याच्यामधले टीममधले ते मला येऊन म्हणाले की तुला गाडी चालवता येते का? आणि असं होतं की हां ओके, मला येते गाडी चालवता, मला काही प्रॉब्लेम नाही, कारण फोर व्हीलर तर मी चालवते आणि टू व्हीलरसुद्धा मला येते. त्यामुळे नाही, बाईक येते का चालवता? तर आता असं झालं की मी बाईक चालवली आहे, नाही असं नाही, कारण माझ्या वडिलांची स्प्लेंडर गाडी होती, ती मी चालवलेली आहे आणि मी प्रॉपर दिवे घाटात वगैरे अशी मी बाबांना डबल सीट घेऊन एकटीने व्यवस्थित चालवलेली आहे गाडी. पण त्याला झाली बरीच वर्ष आणि मग मधल्या काळामध्ये माझ्या वडिलांनी गाडी चेंज केली, जी त्यांनी होंडाची शाईन ड्रीम युगावाली घेतली गाडी आणि ती खूप हाईटला जास्त होती आणि ते माझी हाईट तिथे काही पुरत नव्हते. त्यामुळे मी असे झाले होते की मला येते चालवता, मला ते सगळं टेक्निक पण माहिती आहे, गेअरचं जे आहे ते, पण मी बऱ्याच वर्ष चालवली नाही आहे, तो मला एकदा ट्राय करावं लागेल, पण मी चालवे. सो असं सांगून ओके म्हणलं, माझ्याकडे लायसन आहे, <laughs> सो don't वरी. पण मग ते म्हणाले की तू बुलेट चालवशील का? म्हणजे मी आजपर्यंत कधीही बुलेट म्हणजे विचारही केला नाही चालवण्याचा, कारण एकतर मी छोटूशी आहे, त्यात बुलेट मोठी आहे आणि ती मला झेपली पाहिजे, हा मुद्दा होता. सो मी म्हटलं की ट्राय करू. ॲव्हेंजर जी गाडी आहे ती मला जमेल because ती हाईटला कमी, सो मला झेपेल ती मला. सो असं होतं. सो इथे जे आमचे आहेत किरण दादा, तर त्यांच्याकडे रॉयल एनफिल्डची हंटर ही गाडी होती आणि ते म्हणले बघ एकदा चालवून जमते का. सो माझे हात असे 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 होत होते, कारण एकतर असं आहे की येते पण आपण इतक्या वर्षांनी चालवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यात दुसऱ्यांची गाडी असते, त्यामुळे जरा भीती वाटते. सो मी चालवण्याचा तो प्रयत्न केला. पहिल्या वेळेस जरा मला पटकन कळत नव्हतं because डाव्या ह्याच्यात क्लच असतो आणि हे मला माहिती असून मी हळूहळू सोडला, पण मग परत ब्रेकच्या हिशोबाने मी स्कूटी आहे असं समजून मी परत डावाच दाबत होते, त्यामुळे गाडी लवकर फ्री होत होती. पण मी अगदी काही पडले बिडले काही नाही, मी व्यवस्थित पायात असतो जो ब्रेक तो मी दाबून थांबवली गाडी. मग मी असं दोन तीन वेळा ट्राय केली आणि तुम्ही त्याचा व्हिडिओ बघू शकाल, मी तो टाकेन प्रॉपर आणि तो तुम्हाला दिसेल. सो मला सांगायला खूप आनंद होते की मी फायनली रॉयल एनफिल्डची हंटर गाडी चालवलेली आहे आणि मला ती जमली आहे, कमाल जमलेली आहे. सो आता खरं तर विचार करायला हरकत नाही आहे की मी <laughs> रॉयल एनफिल्ड येते गाडी चालवता म्हणजे मी लडाखला वगैरे <laughs> घेऊन जायला पाहिजे खरं तर, पण बघ, let see.
A few moments later.
तर ह्याच्यावरनं काही वाटत असेल, तुम्हाला काय वाटतंय हे मला जरा सांगा खरं तर. आणि ही जी एक बाईक आहे जी बुलेटची आहे, हंटर, जी मला चालवायचे हे मला आत्ता कळलेलं आहे. माझे हातपाय कापतात. मला गाडी येते, मला बाईक चालवता येते, पण मी बऱ्याच वर्षांमध्ये बाईक चालवली नाही आहे आणि त्यात ती बुलेट आहे, त्यामुळे मी जरा <laughs> धडधड धडधड होतीये, कारण मी कोणाची गाडी चालवत नाही आणि माझी गाडी कोणाला देत नाही, हा माझा रूल आहे. म्हणून मला जास्त भीती वाटते की चुकून पडले तर गाडीला काही व्हायला नकोय. पण ठीक आहे, इथे ॲज युजल कल्पेश आहे आणि जो माझा आहे, भिऊ नको मी, बट तुझ्या पाठीशी आहे असा आहे तो.
सेल्फ प्रोटेक्टर.
चालवली आहे ना मी बरी,
चांगली झालं, चांगली झालं. म्हणजे जेवढं शॉर्ट पुरता मला हवं तेवढं ओके.
थोडीशी जड पडतीये नाही, पण मी चालवेन अजून बरी चालवेन.
चांगली झालं होतं, बॅलन्स छान केला तिने. First attempt good, nice.
थोडीशी भीती वाटते कदाचित रॉयल एनफिल्ड या नावामुळे मी जरा जास्त घाबरले की वजनाला मी घाबरले आणि माझ्या हाईटनुसार, पण जमते मला गाडी.
हा, तू वजना, तुला वाटलं वजन झालं.
माझे फोटोज काढून झालेले आहेत, माझे लुक्स झालेले आहेत बऱ्यापैकी, पण अजून दोन तीन माझे कॉस्ट्युम्स आहेत जे म्हणजे उद्या येणार आहेत, त्यामुळे उद्या मी परत एकदा फोटोज काढायला मी येईन आणि ड्रेस बघायला येईन माझे कॉस्ट्युम्स.
हं. हं, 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 हं. हं.
सो आज जेवढे होते तेवढे मी चेंज करून बघितले, ते मी तुम्हाला नंतर सगळे दाखवेन.
हं. अच्छा.
सो आता माझा पॅकअप झाला आहे, सो मी घरी निघते आता.
हं.
आता वाजलेत साडेनऊ. सो जरा जेवणाच्या पण गोष्टी बघायला पाहिजेत, पण घरचंच खाणार आहे. Bye bye.